मातरम गीताला एकशे पन्नास वर्ष पूर्ण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी सव्वीस नोव्हेंबरला वंदे मातरम उत्सव साजरा करणार आहे. या अंतर्गत विविध सांस्कृतिक कार्यक्रम, प्रदर्शनं आणि देशभक्तीपर उपक्रम राबवले जाणार आहेत. पक्षाचे अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य आणि जिल्हा पातळीवर हे कार्यक्रम देशभर राबवले जातील. भाजपाचे महासचिव तरुण चुघ यांनी आज नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. भारतीय शेतकरी खत सहकारी संस्था इफको आणि गुजरात सहकारी दुग्ध व्यवसाय संघटना अमूल या दोन बलाढ्य भारतीय सहकारी संस्थांनी त्यांच्या दरडोई भांडवली कामगिरीच्या आधारे जगातल्या आघाडीच्या सहकारी संस्था म्हणून मानांकन प्राप्त केलं आहे. आंतरराष्ट्रीय सहकार संघटना अर्थात I C एनं दोहा इथल्या परिषदेत ही मानांकनं जाहीर केली आहेत. या मान्यतेमुळे अमूल डेअरीचं विक्री जाळं, ग्रामीण आत्मनिर्भरत्व आणि संयुक्त मालकी हे पुन्हा एकदा अधोरेखित.